दोन हजार तेवीस मध्ये अहमदाबाद क्राईम ब्रांचने एका एकोणचाळीस वर्षाच्या माणसाला अटक केली. त्याचं नाव होतं Rajkumar Chaudhary. कागदपत्रांनुसार तो नोएडाजवळच्या दनकौरचा रहिवासी. अहमदाबादमध्ये ऑटो चालवत आपला उदरनिर्वाह करणारा एक साधा मध्यमवर्गीय मनुष्य होता. त्याने तिथे कर्ज काढून आणखी एक ऑटो खरेदी केली. नंतर एक कारही विकत घेतली होती. शेजारी राहणाऱ्या लीलाशी त्याने लग्न केलं. त्यांना दोन मुलं होती. आता वरवर पाहता राजकुमारचं जीवन अगदी सामान्य माणसासारखं वाटत होतं. पण क्राईम ब्रांचला मिळालेल्या गुप्त माहितीनं त्याच्या या गोष्टीला एक वेगळंच वळण दिलं. पोलिसांना असा संशय होता की हा साधासुधा दिसणारा राजकुमार प्रत्यक्षात कोणीतरी दुसराच आहे आणि त्यांचा हा संशय पुढे जाऊन खरा ठरला. कारण हा होता सतरा वर्षांपूर्वी एका कार ऍक्सिडेंटमध्ये मृत पावलेला Anil Singh Chaudhary. पण मग राजकुमार हा अनिल सिंग चौधरीचा पुनर्जन्म होता का, की यामागे काही वेगळीच गोष्ट दडली आहे? सतरा वर्षांपूर्वी त्याचा मृत्यू नेमका कसा झाला होता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आता आपण थोडं मागे जाऊया. सतरा वर्षांपूर्वी म्हणजे साधारण तीस जुलै दोन हजार सहाची रात्र आग्रा किल्ल्याजवळच्या रकाबगंज परिसरात एकदम शांत निवांत वातावरणात साधारण दोन वाजण्याच्या सुमारास अचानक एक मोठा आवाज झाला. एक कार इलेक्ट्रिक पोलला धडकल्याचा तो आवाज होता. काही क्षणातच त्या गाडीने पेट घेतला. गाडीत बसलेला माणूस सेंट्रल लॉकमुळे आत अडकला होता. तो दरवाजे तोडण्याचा, काचा फोडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचे सगळे प्रयत्न निष्फळ गेले. तिथून जाणाऱ्या एका रिक्षावाल्याने ते सगळं पाहिलं. त्याने गाडीतल्या माणसाला बाहेर काढायचाही खूप प्रयत्न केला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. त्याने तत्काळ पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत कार पूर्णपणे जळून खाक झाली होती. आतल्या माणसाचा तर चेहराही ओळखू येत नव्हता. फक्त काही जळलेली हाडं आणि गाडीची नंबर प्लेट एवढंच शिल्लक होतं. आता नंबरवरून समजलं की ही कार गाझियाबादची असून ती अनिल सिंग चौधरी नावाच्या व्यक्तीच्या नावावर रजिस्टर होती. अनिलचे वडील विजयपाल सिंग चौधरी जे ट्रान्सपोर्ट व्यवसायात होते, त्यांना लगेच कळवण्यात आलं. त्यांनी गाडी पाहिली आणि पोलिसांना खात्रीने सांगितलं की ही कार त्यांचा धाकटा मुलगा अनिल याचीच आहे. कुटुंबाने हा मृत्यू एक दुःखद अपघात होता असं मानलं. पोलिसांनीही निष्कर्ष काढला की बहुधा रात्री गाडी चालवताना त्याचा डोळा लागला असावा आणि कार खांबावर आदळली आणि अनिल जिवंत जळून मेला. आता हे प्रकरण फाईलमध्येच बंद झालं. पण गोष्ट इथेच संपली नाही. खरं तर ती इथूनच सुरू झाली. कारण या अपघातानंतर साधारण सतरा वर्षांनंतर दोन हजार तेवीस मध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे अहमदाबाद क्राईम ब्रांचने एका एकोणचाळीस वर्षांच्या माणसाला अटक केली. त्याचं नाव होतं Rajkumar Chaudhary.
आता पोलिसांना असा संशय होता की हा साधासुधा दिसणारा राजकुमार प्रत्यक्षात कोणीतरी दुसराच आहे. मग पोलिसांनी त्याचं driving licence, PAN card, Aadhaar card सगळी कागदपत्र तपासायला घेतली. त्याची पत्नी लीला हिची चौकशी केली तेव्हा तिने सांगितलं की राजकुमारने कधीच तिला त्याच्या मूळ गावाबद्दल, घरच्यांबद्दल नीट ओळख करून दिली नाही. कधीच तिला आपल्या नातेवाईकांसोबत भेट घडवून दिली नाही. या जबाबांमुळे पोलिसांचा संशय आणखीनच वाढला. शेवटी राजकुमारला पोलिसांनी त्याने सांगितलेल्या गावात नेलं. गावातल्या शाळेच्या नोंदीवरून समजलं की तिथे एकेकाळी Anil Singh Chaudhary नावाचा मुलगा आठवी पर्यंत शिकला होता. मग पोलिसांचा संशय जवळजवळ पक्का होत गेला. त्यानंतर त्याला म्हणजेच राजकुमारला गावकऱ्यांसमोर उभं करण्यात आलं आणि ज्याने ज्याने त्याला पाहिलं त्याने न चुकता एकच सांगितलं की हा राजकुमार नाही, हा विजयपालचा धाकटा मुलगा Anil Singh Chaudhary आहे. आणि इथूनच बाहेर आली दोन हजार चार पासून काळजीपूर्वक रचलेली एक भयानक योजना. त्याचं झालं असं की विजयपाल सिंग चौधरी यांनी आपला मुलगा अनिलच्या नावाने तब्बल ऐंशी लाख रुपयांची जीवन विमा पॉलिसी घेतली होती. एवढ्यावरच न थांबता त्यांनी अनिलच्या नावाने एक कार खरेदी केली आणि त्या कारचाही विमा काढला. दोन्ही पॉलिसींमध्ये लाभार्थी म्हणून विजयपाल यांचं नाव होतं. आता त्यांच्या या प्लॅनचा पुढचा टप्पा होता अनिलला मृत दाखवायचं, जेणेकरून त्या दोन्ही पॉलिसींची मिळून एक भरघोस रक्कम त्यांच्या हातात येईल. पण यासाठी त्यांना त्यांच्या मुलाला खरं खरं मारायचं नव्हतं, तर फक्त कागदोपत्री अपघाती मृत दाखवायचं होतं. मग त्यांच्या डोक्यात एक भयानक प्लॅन तयार झाला. तो असा की आपण कोणीतरी असा व्यक्ती शोधायचा ज्याच्या मृत्यूनं कोणालाच काहीच फरक पडणार नाही. मग विजयपाल, अनिलचा मोठा भाऊ अभय आणि अनिलच्या दोन मित्रांनी मिळून एखादा भिकारी शोधायचं ठरवलं. गर्दीत शोध सुरू झाला. आग्र्यातील एका हॉटेलजवळ त्यांना एक असा भिकारी सापडला, नाव, गाव, पत्ता माहीत नसलेला, ज्याला शोधायला तसं तर कोणीच येणार नाही. त्याला ह्या लोकांनी जेवायला दिलं, त्याच्या जेवणात गुंगीचं औषध मिसळलं आणि तो बेशुद्ध पडताच त्याला अनिलच्या कारच्या ड्रायव्हर सीटवर बसवलं. रात्री उशिरा रकाबगंज परिसरात सगळीकडे शांतता असताना कारला जाणीवपूर्वक इलेक्ट्रिक पोलवर जबर धडक देण्यात आली. मग कारवर पेट्रोल शिंपडून आग लावण्यात आली. काही मिनिटात कारला प्रचंड आग लागली. इतक्यात बेशुद्ध भिकारी शुद्धीवर आला. जीव वाचवण्यासाठी तो आटापिटा करत होता, पण दरवाजे लॉक आणि काचा बंद असल्याने आवाज बाहेर पोहोचतच नव्हता. शेवटी त्याने हॉर्न वाजवायला सुरुवात केली आणि तोच हॉर्न ऐकून एक ऑटोवाला तिथे आला. त्याने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला ते काही जमलं नाही आणि अखेर त्याने पोलिसांना बोलावून घेतलं. पोलीस आल्यावर त्यांना जळलेली गाडी, राख झालेला मृतदेह, फक्त काही जळलेली हाडं आणि गाडीची नंबर प्लेट एवढ्याच गोष्टी मिळाल्या. पण ती केस बंद झाली.
त्यानंतर विमा कंपन्यांनी तपासानंतर विजयपाल सिंग चौधरी यांच्या खात्यात जवळपास नव्वद लाख रुपये जमा केले. मग त्या पाच जणांनी म्हणजेच विजयपाल, अनिल, अभय आणि त्याच्या दोन्ही मित्रांनी मिळून हे पैसे आपापसात वाटून घेतले. अनिल मात्र त्याच रात्री दुसरीकडे गायब झाला. नाव बदलून तो अहमदाबादला गेला. Rajkumar Chaudhary बनवून त्याने त्याचं नवं आयुष्य तिथे सुरू केलं. आधार, पॅन, लायसन्स ही सगळी कागदपत्र त्याने नव्याने तयार करून घेतली. रिक्षा चालवायला शिकला, लग्न केलं, पुढे त्याला मुलं सुद्धा झाली. तो अगदी सामान्य माणसाप्रमाणे जगायला लागला. सतरा वर्ष जगाला वाटत राहिलं की Anil Singh Chaudhary दोन हजार सहाच्या अपघातात जळून गेला. पण दोन हजार तेवीस मध्ये कोणीतरी ज्याला हा सगळा काळा खेळ माहीत होता तो पुढे आला, थेट पोलिसांकडे गेला आणि तपास पुन्हा सुरू झाला. आता हे प्रकरण केवळ विमा फसवणुकीपर्यंत थांबलं नाही, तर सरळ सरळ एका निरपराध भिकाऱ्याची जिवंत जाळून हत्या केल्याचा आरोप त्यात जोडला गेला. अनिल उर्फ राजकुमार, त्याचे वडील विजयपाल, भाऊ अभय आणि त्याचे मित्र या सगळ्यांवर फसवणूक, कटकारस्थान आणि खुनाचे गुन्हे नोंदवले गेले. ही केस सध्या कोर्टात आहे. पुढे याचा काय निर्णय होईल, कोणाला किती शिक्षा होईल हे अजून काही स्पष्ट झालेलं नाही. पण पैशाच्या हव्यासासाठी, काही लाखांच्या मोहासाठी एका नाव नसलेल्या भिकाऱ्याला जिवंत जाळण्यात आलं आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली, एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्राईम स्टोरीज जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.